लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून येऊन मस्त मस्त म्हणजे मस्त कसं?
मस्त म्हणजे खूपच छान.
म्हणजे खूपच छान म्हणजे काय असतं? <laughs> म्हणजे काय असतं? तर हाय गाईज, गुड आफ्टरनून. आणि दुपार झाली म्हणून आहे गुड आफ्टरनून बोलून ब्लॉग स्टार्ट केलं आहे. आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. न मी चालले आता मामाकडे, म्हणजे आम्ही जाणार आहोत टिटवाल्याला उद्या किंवा परवा, म्हणून तर आम्ही चालले मामाकडे. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे काय होतं ते बघा. तिने शायनिंग मारलीच पाहिजे मध्ये मध्ये. तर आम्ही खाऊ काय घेऊन जाणार आहे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, फ्रूट आणलेत आणि मम्मी चिप्स वगैरे घेतले त्यांच्यासाठी. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. रेज आम्ही जस्ट पोचलो मामांचे. हे बघा लावण्या. आता आम्ही जेवायला बसू. तर गाईज, आता आम्ही फ्रेश वगैरे झाल्या ना, आता आम्ही सगळी चालल्या फिरायला. क नावरी गचपाडी झाली आली गारीन क सांगू तुम्हाला काय चालल्या गो छोटे आपण.
मामाने घर बांधायला घेतलंय तिथे.
अच्छा, आणि गुड्डी ताई, तुम्ही काही बोलाल का? काहीच नाही बोलाल. गणपती बाप्पा! Ashwini, say hi. Bye bye. मामा आवाज येतो कशाबद्दल काय? तर गाईज, ही बघा आई, ही माझी आई म्हणजे माझ्या मम्माची मम्मा आहे. आणि आई, तुला काही बोलायचं, काही बोलशील का तू?
काय बोलू?
कुठे चालले आपण ते सांग सर्वांना.
बोलू काय?
कुठे चालले ते तर सांग ना, काही पण बोल. मंदिरावर कशाला?
दर्शनाला. दर्शनाला.
ओ ओ, आई सांगत ते, आई खोटी बोलते, <laughs> कारण की आमचा मगाशी विषय झाला कुठे चालले म्हणून, आईला सांगायचं नाही म्हणून. म्हणजे असं काय सांगायला वाटतं? टिटवाल्याला उद्या जाणार आहोत आम्ही. आणि आता आल्यावर कुठं आहे चालले आपण?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
यो बा. मावशी, तुला आता कसं वाटतं इकडे येऊन? मस्त म्हणजे मस्त कसं?
मस्त म्हणजे खूपच छान.
म्हणजे खूपच छान म्हणजे काय असतं? <laughs> म्हणजे काय असतं? तर बघा इथं आमच्या बाबाचा आऊस चिमकांडा. मामा, काय बोलशील?
हाय.
काय बोलशील? काहीच नाही मामा, काहीच नाही बोलणार.
तर गाईज गुड मॉर्निंग. आणि आता डायरेक्ट आल्या मंदिरात आणि मंदिरात आलेल्या ब्लॉग चालू केले मी. तर मंदिरात कशाबद्दल आलो ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे मम्मी ते देवीला वगैरे बोललेली, त्याच्यामुळे आम्ही आले कोंबड्या घेऊन आमच्या मामांची, तर त्यासाठी मी येणार होतो आम्ही. आणि म्हणजे आम्हाला जायचं पण आहे ना, त्याच्यामुळं. तर गाईज आता आल्या आम्ही कुकशाला. मी गाडीत वगैरे काहीच ब्लॉग वगैरे शूट नाही केला. त्या त्या आम्ही खाल्ला आणि आले आमचे रील्स चालून त्यांची गॅलरी. आणि ही बघा दीदी न. आता आम्ही घरी निघू, म्हणजे कारण की आम्हाला सकाळी जायचं आहे टिटवाल्याला. आणि मी याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करणार आहे सगळा. आणि शायनिंग मारली तुम्ही बघा. तशी का किती दिवस जेवली नाही ना, किती दिवस नाही <laughs> असे काय. हे बघा. तर गुड मॉर्निंग गाईज, फायनली आम्ही टिटवाल्याला पोचलो आणि आता आमची फोटोग्राफी वगैरे इथे चालू झाले न, त्याच्यानंतर मग आम्ही पाया पडायला जाऊ. तर काही तर आम्ही चाललो आतमध्ये आणि इथे शीतला देवीचं मंदिर आहे स्टार्टिंगला. बाबू बघा सेम जागो मोहन प्यारी चालते तर. ओय बाबू तू चालते सेम जागो मोहन प्यारे वाटते. हो ना, कार्यक्रम मध्ये तू बघत नाही का कधी? हे बघा चालतं पुढं पुढं, मी ब्लॉग शूट करायला मागे आल्या. ते बँगल्स वगैरे भेटतात गाईज. मी फर्स्ट टाइम आले म्हणजे. मोबाईल अलाउड नाही, तरी पण मी शूट करण्याचा प्रयत्न करीन गाईज, ॲडजस्ट करून घ्या. तिथं फुकाट म्हणजे शिवा आकायला लागतील मला व्हिडिओच्या नादान. नाही ग, व्हिडिओ नाही का काढून देते मी कला गो असा न. इंस्टाग्रामला व्हिडिओ भरतो ना तवा तवा तर दिसतो ना, तवा कसा फोटो कसे येतं मग ते. आरती चालू वाटतं ना. तुम्हाला काही बोलायचं नाही? कसं वाटतं तुम्हाला येऊन? किती बारी तुमची? तुझी किती बारी आहे?
फर्स्ट.
माझी फर्स्ट. तुला माहित नाही किती वेळ आली तू?
मी दर चतुर्थीला.
तर काही दर्शन वगैरे घेतलं आणि मला माहीत होता बोलतीलच. मी शूट करत होतो त्यावेळी मला बोललीच ना, मला ना व्हिडिओ डिलीट करायला लागली, पण मी व्हिडिओ रिकवर घेईन करून. मी व्हिडिओ त्यांच्या मी डिलीट केली ती व्हिडिओ घेईन मी, कारण की मला ती क्लिप टाकायची तर म्हणून.
अरे म्हणजे बघा त्यांची आयडिया कर नाही का, बघा तुम्ही नाही मला खावायला पण जेवण त्यांचा फायदा समजा. आता आले आम्ही जरा इकडे फिरायला जाईल. Wow, so cute. Radhakrishna.
हे बाई बावलं ऑनलाईनच होते. तर गाईज फायनली आता आम्ही इथून निघालो आणि काय नाही जास्त काय घेतला नाही, यांनीच घेतला. आणि इकडं छोटी माझी चानूसच चालली कधीपासून. आता आम्ही ए काय जायचं आता अजून इकडे बघ, इकडे बघ,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून
लाईक करा, शेअर.
बस तवरच बोलते, पुढचं काही बोल ना. तर गाईज आता आम्ही यायला इथं फिरायला जरा. ही छोटी ती ना वाटतं पहिले, तर ती सांगते इकडं असा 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 असा. बघू आता ग बोटे. ही बाई, ही पण लगेच लगेच डोकरी बनते. तर गाईज फायनली आता आम्ही घरी चाललो आणि हे बघा किती छान आहे इथे.
इकडे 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 दाखव. नको. हो, खडवलीला.
तर गाईज फायनली मामा संजीवच्या घरी आलो, फ्रेश वगैरे झालो मी आणि ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि तुम्ही नेक्स्ट ब्लॉगचा वेट करा आणि नेक्स्ट ब्लॉग पण लवकरच येणार आहे, तो म्हणजे माझ्या बड्डेचा ब्लॉग येईल आता डायरेक्टली. आणि ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला गाईज, मी ब्लॉग इथेच एंड करते. बाय.